मुलांनो सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला आपण अभ्यासाला सुरुवात करूया. अर्थशास्त्र इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. कला आणि वाणिज्य शाखा या दोन्ही शाखांना हा विषय उपयुक्त आहे. प्रकरण क्रमांक 9, भारताचे 1991 पासूनचे आर्थिक धोरण हे प्रकरण आपण अभ्यासत आहोत. आज आपण या प्रकरणामधील उपघटक अभ्यासाला घेतलेला आहे 1991च्या आर्थिक धोरणाचे मूल्यमापन. हा या प्रकरणातील शेवटचा घटक आहे. पहा, आपण 1991 पासूनचे जे नवीन आर्थिक धोरण अंमलात आलेलं आहे त्याचे तीन घटक होते, उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण. त्याला कीवर्ड्स लक्षात ठेवायचे आहेत, खा, उ, जा किंवा LPG. या धोरणाचे आपण आता मूल्यमापन करूया यश आणि अपयशाच्या स्वरूपामध्ये. 1991च्या आर्थिक धोरणाचे मूल्यमापन. यश कोणत्या गोष्टीत आलेलं आहे ते पाहू आणि अपयश कोणत्या गोष्टीत आलेलं आहे ते पाहू, म्हणजे या धोरणाचं मूल्यमापन होईल. यश कोणत्या बाबतीत मिळालेलं आहे? 1. माहिती तंत्रज्ञानातील क्रांती. 2. वित्तीय सुविधांमध्ये सुधारणा. 3. शैक्षणिक दर्जात सुधारणा. 4. निर्यातीत वाढ. 5. पीक पद्धतीत विविधता आणि 6. दुर्मिळतेच्या समस्येवर मात. या बाबतीत या धोरणाला यश आलेलं आहे. अपयश आलेल्या काही बाबी आपण पाहूया. 1. स्वयंपूर्णतेचा अभाव. 2. देशांतर्गत बाजाराचा दुष्परिणाम. 3. गरीब शेतकऱ्यांवर परिणाम. 4. निकोप स्पर्धेचा अभाव. 5. कल्याणकारी दृष्टिकोनाकडे दुर्लक्ष आणि 6. बेरोजगारी. अशा प्रकारे या धोरणाचं मूल्यमापन करता येईल. यश कोणत्या बाबीत आलंय आणि अपयश कोणत्या बाबीत आलंय या दोन्ही भागांचा आपण आता सविस्तर अभ्यास करूया. यश. 1. माहिती तंत्रज्ञानातील क्रांती, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. जागतिकीकरणामुळे माहिती व तंत्रज्ञान क्षेत्रात क्रांती झाली आहे. आजच्या काळात तुम्ही पाहता, उदाहरण घेऊ आपण, आज ग्रामीण भागापर्यंत प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्याच्या माध्यमातून अनेक प्रकारचे फायदेही होत आहेत.
आणि राजीव गांधींनी जी इंटरनेटची संदर्भामध्ये क्रांती केलेली आहे, त्यांनी जे तंत्रज्ञान, नवीन नवीन तंत्रज्ञान आणायला सुरुवात केली 1991 नंतर, त्याचा खूप फायदा झालेला आहे. आजच्या काळामध्ये तर या तंत्रज्ञानाशिवाय मनुष्य जगूही शकत नाही, इतकी अवस्था निर्माण झालेली आहे. माहिती आणि तंत्रज्ञान, ज्ञानाचं भांडार खुलं झालेलं आहे. एक प्रकारची ही क्रांतीच आहे. भारताच्या स्थूल देशांतर्गत उत्पादनात त्याचे योगदान आहे आणि राष्ट्राला भरपूर उत्पन्न मिळतं त्यापासून. GDP वाढलेला आहे भारताचा. भारतीय सॉफ्टवेअर अभियंत्यांना अमेरिकेची संयुक्त संस्थाने, युनायटेड किंगडम, फ्रान्स इत्यादी देशात मागणी वाढली आहे. भारतीय जे लोक आहेत, आता आपण उल्लेख करतो नेहमी की भारत तरुणाईचा देश आहे. भारतातील तरुण अतिशय हुशार आहेत. सॉफ्टवेअर कंपन्यांच्यामध्ये त्यांना अतिशय परदेशामध्ये मागणी देखील आहे. अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स अशा देशामध्ये ते लोक भरपूर काम करतात. म्हणजे माहिती तंत्रज्ञानातील क्रांतीमुळे भारतीय लोकांचा तसा फायदा झालेला आहे. 2. वित्तीय सुविधांमध्ये सुधारणा. वित्तीय सुविधा म्हणजे आर्थिक सुविधा, यामध्ये फायदा झाला आहे. खाजगी व विदेशी बँकांमुळे वित्तीय क्षेत्र हे अतिशय व्यावसायिक व स्पर्धात्मक बनले आहे. पहा, बँकांच्या सुविधा खाजगी तर आहेतच, भारतीय बँका तर आहेतच, पण परदेशातील बँकासुद्धा भारतात आलेल्या आहेत. त्यामुळे एक स्पर्धात्मक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि कर्जाच्या सुविधा किंवा इतर सुविधा असतील त्या लोकांना मिळू लागल्या आहेत. क्रेडिट कार्ड, ई बँकिंग इत्यादी सेवा अत्यंत जलदपणे ग्राहकांसाठी उपलब्ध झाल्या आहेत. आता आपण पाहता इंटरनेटच्या माध्यमातून बँकिंगच्या सुविधा पुरवल्या जातात. क्रेडिट कार्ड, पेटीएम आणि इतर वेगवेगळ्या ॲप्सच्या माध्यमातून व्यवहार करता येऊ शकतात आणि ते अतिशय फायदेशीर आहे ग्राहकांच्यासाठी. 3. शैक्षणिक दर्जात सुधारणा. जागतिकीकरणामुळे भारतीय विद्यार्थ्यांना विदेशी उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळाले असून त्यासाठी लागणारे शैक्षणिक कर्ज, शिष्यवृत्ती व गरजेच्या सेवा उपलब्ध झाल्या आहेत. आता एका देशातील विद्यार्थी दुसऱ्या देशामध्ये उच्च शिक्षणासाठी जाऊ शकतात, त्यासाठी प्रेरणाही दिली जाते. मग त्यांना आवश्यक असणारं कर्ज, शिष्यवृत्त्या आणि इतर सेवा सुविधा देखील उपलब्ध करून दिल्या जातात. म्हणजे शिक्षणाचा दर्जा सुधारला, परदेशातही त्यांना शिक्षणासाठी जाता येत आहे.
4. निर्यातीत वाढ. भारतातील निर्यातीत लक्षणीय वाढ झालेली आहे. तुम्ही पाहता या धोरणाअंतर्गत सेझची सुविधा दिलेली आहे, त्याचाही फायदा निर्यात वाढीस झालेला आहे. भारत फक्त पारंपरिक वस्तूंची निर्यात करत नसून यंत्रसामग्री, रसायने, संगणक इत्यादी सुद्धा निर्यात करतो. पहा, पूर्वीच्या काळी भारत पारंपरिक म्हणजे जुन्या प्रकारच्या ज्या वस्तू होत्या, उदाहरणार्थ मसाल्याचे पदार्थ, ते भरपूर होतात इथे, शेती उत्पादनाशी संबंधितच जास्त निर्यात होती. पण आजच्या काळात हा बदल झाला आहे. यंत्रसामग्री, रसायने, संगणकसुद्धा भारतातून निर्यात केले जातात. त्यामुळे आपल्या आंतरराष्ट्रीय व्यवहार तोलात सुधारणा झाली आहे. त्यामुळे काय झालंय की व्यवहार तोल की आयात कमी आणि निर्यात जास्त करायची हे प्रमाण वाढू लागलेलं आहे. निर्यात वाढू लागली आणि आयात थोडी कमी होऊ लागली, म्हणजे निर्यातीत वाढ हे अतिशय महत्त्वाचा बदल चांगला झालेला आहे. 5. पीक पद्धतीतील विविधता. भारतीय शेतकरी पूर्वी फक्त मुख्य अन्नधान्य व नगदी पिकांची लागवड करत होते. 1991 पूर्वीचा जर विचार केला तर भारत मुख्य अन्नधान्य, उदाहरणार्थ गहू, ज्वारी, बाजरी जे अन्नधान्य लागते खाण्यासाठी ते, आणि नगदी पिकं म्हणजे ऊस, कापूस, रोख पैसा मिळवून देणारं हे पीक आहे, याचीच लागवड करत होतं. परंतु 1991 नंतर त्यात बदल झालाय. परंतु जागतिकीकरणामुळे पिकांची रचना पारंपरिक वस्तूंपासून अपारंपरिक वस्तूंमध्ये बदलली आहे. ते आता फळांचे, फुलांचे उत्पादन, औषधी वनस्पती इत्यादींची देखील लागवड करतात. म्हणजे केवळ अन्नधान्य आणि नगदी पिकं एवढंच उत्पादन न करता फळे, फुले, औषधी वनस्पती अशा पद्धतीने नवनवीन पिकांच्या पद्धती, नंतर यंत्रसामग्रीचा वापर, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे लागवड करून फायदा मिळवत आहेत शेतकरी. म्हणजेच अपारंपरिक वस्तूंच्या मध्ये वाढ झालेली आहे. 6. दुर्मिळतेच्या समस्येवर मात. दुर्मिळता म्हणजे कमी असणं. आयातीच्या उदारीकरणामुळे वस्तू व कच्च्या मालाची दुर्मिळतेची समस्या सुटली आहे. पहा, आज जग इतकं जवळ आलेलं आहे, एका देशातल्या वस्तू, कच्चा माल असेल किंवा पक्का माल असेल, दुसऱ्या देशामध्ये सहज उपलब्ध होतो. आज आपण परदेशातील वेगवेगळ्या प्रकारची जी फळं, ज्यांची नावं माहीत नाही आहेत, अशी फळं देखील आपल्या बाजारपेठेत दिसू लागलेली आहेत. फळे आणि इतरही अनेक प्रकारच्या वस्तू, म्हणजेच जी वस्तू मिळत नव्हती ती मिळू लागलेली आहे. दुर्मिळतेची समस्या सुटली. यामुळे चलनवाढीची समस्या सोडविण्यास मदत झाली आहे. जर एखाद्या देशात वस्तू कमी असेल त्यामुळे भाववाढ होते, मग ही भाववाढ कमी करायची असेल तर परदेशातून वस्तू आयात केल्या जातात. उदाहरणार्थ भारतात डाळवर्गीय पिकांचं जर उत्पादन कमी झालं तर परदेशातून त्या वस्तू आयात केल्या जातात आणि आपल्या इथली भाववाढ रोखली जाते. म्हणजे चलनवाढीची समस्यासुद्धा यामुळे सुटते. म्हणजेच दुर्मिळतेच्या समस्येवर मात झालेली आहे.
अपयश. यश पण आलेलं आहे काही बाबतीत आणि काही बाबतीत अपयश पण आलेलं आहे. अपयश आलेली पहिली बाब आहे स्वयंपूर्णतेचा अभाव. पहा, स्वयंपूर्णता किंवा स्वावलंबन, स्वावलंबन राहत नाही. जो देश जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत आहे त्याला अन्नाच्या उत्पादनामध्ये स्वयंपूर्णतेचा अभाव आढळतो. आता पहा की ज्या वस्तूला किंवा उत्पादनाला बाजारात मागणी आहे बाहेरच्या देशात, ते उत्पादन जास्त केलं जातं आणि मग अन्नधान्याच्या उत्पादनाकडे दुर्लक्ष होतं. पहा, जर संकटकालीन परिस्थिती आली, युद्ध परिस्थिती आली दोन देशांच्यामध्ये आणि मग जर त्यांचे आवक जावक मालाची थांबली तर त्या देशामध्ये ती संबंधित वस्तू मिळू शकत नाही. आत्ताच मागे चीनबरोबर, पाकिस्तानबरोबर जो संघर्षाचा काळ होता त्या काळामध्ये तेथून येणाऱ्या ज्या वस्तू आहेत किंवा आपल्या इथून तिकडे जाणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या, तो व्यापार जर बंद झाला तर ती वस्तूच मिळू शकत नाही. म्हणजे स्वावलंबन हा गुणधर्मच निघून जातो. उत्पादनामध्ये स्वयंपूर्णतेचा अभाव निर्माण होतो, कारण तो देश अशा वस्तूंचे उत्पादन करतो ज्यांची जागतिक पातळीवर मागणी असून ते फायदेशीर आहेत. म्हणजे आपल्या देशाला स्वयंपूर्ण करायचं हा दृष्टिकोन मागे पडतो आणि जागतिक पातळीवर ज्या वस्तूला मागणी आहे तेच उत्पादन जास्त होत राहतं. म्हणजे युद्धजन्य परिस्थितीमध्ये हा जो जागतिकीकरणाचा जो प्रकार आहे किंवा परदेशावर अवलंबून राहण्याचा जो प्रकार आहे अत्यंत धोकादायक ठरू शकतो. 2. देशांतर्गत बाजाराचा दुष्परिणाम. उदारीकरण व जागतिकीकरणामुळे देशांतर्गत बाजारावर दुष्परिणाम झाला आहे. म्हणजे आपल्या देशातील बाजारावर वाईट परिणाम झाला. आयात केलेल्या वस्तूंची उपलब्धता जास्त आहे. म्हणजे आपल्याकडे आपल्या देशामध्ये परदेशातून आलेल्याच वस्तू जास्त आहेत. उदाहरणार्थ चिनी वस्तूंचा तर सुळसुळाट झालेला आहे. चिनी मांजा असेल किंवा रंग असतील किंवा पंखे असतील, यंत्रसामग्री असेल, तुमच्या आमच्या हातातला जो मोबाईल आहे त्यामध्ये सगळ्या चिनी वस्तू भरलेल्या आहेत. मग अशा वेळेला संकटकाळाचा जो म्हणजे प्रश्न निर्माण होतो त्या काळामध्ये किंवा युद्धजन्य परिस्थितीमध्ये त्या वस्तूचं उत्पादनच बंद पडू शकतं. हे आपण लॉकडाऊनच्या काळात अनुभवलं आहे. आयातीच्या उदारमतवादी धोरणामुळे आयात केलेल्या वस्तू देशात उत्पादन झालेल्या वस्तूंपेक्षा कमी किमतीच्या असतात, त्यामुळे त्यांना प्रचंड मागणी असते. उदाहरणार्थ भारतीय मांजा आणि चीनी देशातून आयात केलेला मांजा. चीनी मांजाला जास्त मागणी आहे कारण तो स्वस्त आहे, मस्त आहे आणि टिकाऊ आहे. मग आपल्या देशातील वस्तूची मागणी कमी होते, हा सुद्धा एक वाईट परिणाम आहे. म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी शत्रू राष्ट्राच्या ज्या वस्तू आपल्या देशात येतात त्यावर खरं तर बहिष्कारच घातला पाहिजे, त्या खरेदीच करायच्या नाही. आपल्या देशातील उत्पादन होणाऱ्या वस्तूंची जर आपण मागणी केली तर त्याचं उत्पादन वाढेल आणि आपल्या देशाला फायदा होईल. पण आपण काय करतो, परदेशी वस्तू, इम्पोर्टेड वस्तूची आपल्याला हाव असते आणि त्या वस्तू आयात केल्यामुळे त्या शत्रू राष्ट्राचा फायदा होतो, आपला फायदा होत नाही. 3. गरीब शेतकऱ्यांवर परिणाम. जागतिकीकरणाचे फायदे श्रीमंत शेतकरी अनुभवत आहे, कारण श्रीमंत शेतकरीच परदेशापर्यंत वस्तूची निर्यात करू शकतात, त्यांना फायदा होऊ शकतो. ते निर्यात योग्य पिकांची लागवड करतात, परंतु गरीब शेतकऱ्यांची दखल घेतली जात नाही. गरीब शेतकरी ही निर्यातीची व्यवस्थाही करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांना जमीन विकण्यासाठी दबाव आणला जातो. गरीब शेतकऱ्याची जमीनसुद्धा हडपली जाते किंवा ते आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतात. तसेच कर्जबाजारीपणा व दारिद्र्याला सामोरे जातात. गरीब शेतकरी या सर्व प्रकारच्या सोयीसुविधा मिळवू सुद्धा शकत नाही. कर्जबाजारीपणा आणि दारिद्र्यात त्याचं जीवन जातं आणि आत्महत्या करण्याची त्याला वेळ येते. पण श्रीमंत शेतकऱ्याला मात्र या सगळ्या सुविधा मिळतात आणि तो त्याचा योग्य तो फायदा घेतो. गरीब बिचारा शेतकरी मात्र मृत्यूला सामोरा जातो. 4. निकोप स्पर्धेचा अभाव. भारतीय उद्योजक बहुराष्ट्रीय कंपन्यांशी स्पर्धा करू शकत नाही. मल्टीनॅशनल मोठमोठ्या कंपन्या असतात, त्यांच्याबरोबर एखादा भारतीय सामान्य उद्योजक आहे एकटा, तो काही त्यांच्याबरोबर स्पर्धा करू शकत नाही. त्याच्या उत्पादनाला जास्त भावही मिळणार नाही किंवा विक्री करण्यातही अडचणी येऊ शकतात. पण मल्टीनॅशनल कंपन्यांची इतकी साखळी मोठी असते तर त्यांच्यापुढे लहान लहान उद्योजक तग धरू शकत नाहीत. याचाच परिणाम हे उद्योग आजारी पडतात. आजारी पडतात म्हणजे तोट्यात जातात, बंद केले जातात किंवा विकण्यासाठी दबाव आणला जातो. मग शेवटी डबघाईला आलेला हा उद्योग आहे तो विकून टाकावा लागतो. मल्टीनॅशनल कंपनी असेल किंवा दुसऱ्या कुणाला तरी विकण्याची वेळ येते. म्हणजे इथे निकोप स्पर्धा राहत नाही. एका बाजूला एक किरकोळ शरीर यष्टीचा माणूस आणि एका बाजूला एक अगदी शरीर सौष्ठव असलेला मोठा पहिलवान यांची कुस्ती आहे. मग काय, छोटा मासा गळाला लागणारच, मोठा मासा छोट्या मासाला खाऊन टाकतो. हा जगाचा नियम आहे. म्हणजे निकोप स्पर्धा राहत नाही. 5. कल्याणकारी दृष्टिकोनाकडे दुर्लक्ष. नफ्याच्या हेतूमुळे आरोग्य, संपर्क साधने, शिक्षण याकरिता प्रचंड प्रमाणात विविध शुल्कात वाढ झाली आहे. हेतू आता ही भांडवलशाही अर्थव्यवस्थेकडे हे जग वळत आहे आणि त्यामुळे आरोग्य, संपर्क साधने, शिक्षण यासाठी वेगवेगळ्या प्रकारची फी जास्त द्यावी लागते. शुल्क म्हणजे फी, याच्यासाठी प्रचंड प्रमाणात खर्च करावा लागतो. तर सामान्य लोकांना, गरिबाला शक्य होत नाही.
त्यामुळे कल्याणकारी दृष्टिकोन मागे पडला आहे. म्हणजेच सरकार जे आहे समाजाच्या कल्याणासाठी आहे हे जे आपण म्हणतो तो दृष्टिकोनच थोडासा मागे पडत चालला आहे. 6. बेरोजगारी किंवा बेकारी. बहुराष्ट्रीय कंपन्यांशी स्पर्धा करू शकत नसल्याने बरेच भारतीय उद्योग बंद पडले आहेत. भारतीय उद्योग बंद पडले म्हणजे तिथे जे लोक काम करतात ते बेकार होणार. म्हणून मोठ्या प्रमाणात कामगारांना कामावरून कमी केल्यामुळे बेरोजगारी, दारिद्र्य व विषमता यामध्ये वाढ होत आहे. लोकांनाच कामावरून काढून टाकलंय, दारिद्र्य, विषमता आणि बेकारी यामध्ये वाढ होत आहे. कारण मल्टीनॅशनल कंपन्यांच्या बरोबर स्पर्धा करणं भारतीय उद्योगांना काही शक्य होत नाही. अशा प्रकारे या 1991च्या नवीन आर्थिक धोरणाचे आपण यश आणि अपयश पाहिलेले आहे. 12 मार्कांच्यासाठी हा दीर्घ प्रश्न म्हणून तयारी करून ठेवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.